नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterG या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बदलीस पात्र शिक्षकांचा जो टप्पा क्रमांक 5 आहे तो आता पूर्ण झालेला आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 5 ऑगस्ट ते 10 ऑगस्टपर्यंत आपल्याला पसंतीक्रम देण्यासाठी पोर्टल उपलब्ध होतं आणि ही सुद्धा ॲक्शन आता कंप्लीटेड झालेली आहे, म्हणजे आता ही प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता 11 ऑगस्ट ते 13 ऑगस्ट दरम्यान आपल्याला हे जे सॉफ्टवेअर आहे vinsysद्वारे ते रन केलं जाईल आणि आपल्याला 13 ऑगस्ट संध्याकाळी 5पर्यंत बदलीस पात्र बांधवांची कुठे बदली झाली आहे त्यांचे शाळेनुसार आपल्याला कळून येणार आहे. मित्रांनो, हा मोठा टप्पा होता आणि हा मोठा टप्पा पार पडल्यानंतर आता बदली प्रक्रिया अगदी अंतिम टप्प्यात आलेलं दिसून येत आहे. आणि याचंच अजून एक प्रमाण म्हणजे vinsys कंपनीकडून 11 ऑगस्ट रोजी माननीय शिवसाहेबांकडे प्रत्येक झेडपीच्या एक पत्र मागितले आहे, मान्यता पत्र मागितलेलं आहे, ज्याच्यामध्ये आता हा इंग्रजीमध्ये मायना होता तो आपण मराठीमध्ये केलेला आहे. ते पत्र आपण मराठीमध्ये वाचूया. दिनांक 11 ऑगस्ट 2025 vinsys कंपनीद्वारे हे पत्र आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सर्व महाराष्ट्र. विषय: शिक्षकांच्या बदली प्रक्रियेसाठी पडताळणी आणि मान्यतापत्र सादर करण्याबाबत. शिक्षकांच्या बदली प्रक्रियेच्या संदर्भात जिल्हा परिषदेच्या सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी यांना नम्र विनंती आहे की त्यांनी खाली दिलेल्या नमुन्यानुसार अधिकृत पडताळणी आणि मान्यतापत्र सादर करावे. मी पात्र शिक्षकांची यादी पडताळून पाहिली आहे आणि या पात्र शिक्षकांना बदली प्रक्रियेतून वगळण्याचे कोणतेही न्यायालयीन आदेश नाहीत याची पुष्टी करतो. मी माझ्या जिल्ह्यासाठी नमूद केलेल्या वेळापत्रकानुसार बदली प्रक्रिया राबवण्यास मान्यता देतो आणि हे देताना हे सर्व जिल्हा परिषदेच्या अधिकृत जे लेटर हेड असणार आहे त्यावर हे मजकूर लिहून द्यायचा आहे. त्याचप्रमाणे त्यावर जिल्हा परिषदेच्या माननीय CEO साहेबांची रितसर स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे हस्तांतरण प्रक्रियेचा म्हणजे पुढील टप्पा जो 6वा टप्पा आहे ते सुरू करण्यासाठी स्वाक्षरी केलेल्या पत्राची स्कॅन केलेली प्रत vinsysच्या अधिकृत ईमेलवर पाठवणेसुद्धा गरजेचं आहे, लवकरात लवकर सांगितलेलं आहे. मित्रांनो, 13 ऑगस्टपर्यंत या गोष्टी सर्व पूर्ण होतील आणि 14 ऑगस्टनंतर पुढील टप्पा लवकरात लवकर सुरू होईल. परंतु त्यापूर्वी जर सगळ्या झेडपींचं माननीय शिवसाहेबांचे लेटर हेडवरचं जर ही स्कॅन कॉपी त्यांना प्राप्त झाली नाही तर ही प्रक्रिया लांबू शकते. मित्रांनो, यावरून अजून एक लक्षात येतं की आपली बदली प्रक्रिया जी आहे ती आता अंतिम टप्प्यावर दिसून येत आहे. या संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या पुढील टप्प्याविषयीची अधिक जी माहिती आहे ती बघणार आहोत. पुन्हा भेटूया अशाच अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.